<laughs> ऐकावं ते नवलच. काय म्हणे तर धरण उशाला आणि कोरड घाशाला. बाप रे बाप, मरतो की काय. माफ करा, व्हिडिओ बनवायला थोडा उशीर झालाय. आज व्हिडिओ बघितला म्हणून खऱ्या अर्थानं याच्यातली मार्मिकता कळली. केवढी ती निरागसता, म्हणजे एक अतृप्त आत्मा आज या या ठिकाणी व्यक्त झालाय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. बांधवांनो, मुद्दा तर तुम्हाला कळलाच असेल, म्हणजे धरण उशाला आणि कोरड घाशाला नेमकं म्हणायचंय काय? मुद्दा निघालाय, चर्चा तर होणारच. आलं का ध्यानात? म्हणून बांधवांनो, या विचारपीठावरती जर तुम्ही पहिल्यांदाच आलेला असाल तर Avinash Mohite Official या युट्यूब चॅनलला आपण लाईक करावं, शेअर करावं आणि मोठ्या संख्येनं सबस्क्राईब करावं, एवढीच या ठिकाणी नम्र विनंती आहे. काल परवाचा हा व्हिडिओ आहे. अमृता देवेंद्र फडणवीस या वहिनींनी फार मोठा मार्मिक मुद्दा सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त केलाय. कित्येक दिवस मन कोणासमोर व्यक्त होता आलं नाही किंवा मन मोकळं करता आलं नाही, म्हणून आज त्यांनी हा मुद्दा, हा विषय या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडलाय. देवेंद्र फडणवीस साहेब रोमॅन्टिक आहेत का? हो, रोमॅन्टिक आहेत का म्हणजे नेमकं काय म्हणायचंय वहिनी तुम्हाला? ते रोमॅन्टिक नाही आहेत का? ते तुम्हाला वेळ देत नाहीत का? त्या तुमच्या अतृप्त इच्छा पूर्ण करण्यासाठी कमी पडतायत का? माफ करा फडणवीस साहेब मला, परंतु मुद्दा निघालाय, चर्चा तर होणारच. पाठीमागल्या काळासाठी फडणवीस साहेब तुम्ही व्यायाम करत होता, योगा करत होता, पोट करण्यासाठी अनेक वेगवेगळी योगासनं करत होता. थकला का काय? होय, थकलाय का काय? राजकीय भूमिकेमध्ये एवढे पण व्यस्त राहू नका की फॅमिलीला वेळ देता येत नाही, बायकोला वेळ देता येत नाही, असं करू नका. काय शरीराला सध्या भूक आहे हो, जशी पोटाला आहे, मनाला आहे, सगळ्याच गोष्टींना भूक आहे, तशी शरीराला सुद्धा भूक आहे. भूक भागवली पाहिजे, नाही तर चांगल्या झाडाला सुद्धा माकडं लटकतात साहेब. आलं का ध्यानात? मुद्दा निघालाय, चर्चा तर होणारच. बस काय म्हटलं अमृता वहिनी, व्हिडिओ पहा आणि नंतर मग आपण याच्यावरती मुद्देसूद बोलणारच आहोत. बाकी समज गैरसमज करू नका, चांगल्या परीनं चर्चा करणार आहोत. चांगला विषय घ्यायचा आहे, काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं हे तुमचं तुम्ही ठरवायचंय. पण विषय चांगला आहे, मार्मिक आहे, मुद्देसूद आहे, चर्चा तर व्हायला पाहिजे, कारण हा प्रत्येक माणसाच्या जीवनाशी निगडीत मुद्दा आहे. कारण आपण नोकरीमध्ये कामधंद्यामध्ये एवढे व्यस्त झालेलो आहे, एवढे व्यस्त झालेलो आहे की आपल्याला फॅमिलीला वेळ देता येत नाही. तुम्ही कितीही करोडपती असा, अब्ज अब्जाधीश असा, परंतु सर्व खालचं खालीच राहणार आहे आणि मोकळ्या हातानं रिकाम्या हातानं वर जाणार आहे. म्हणून बांधवांनो, मुद्दा महत्वाचा आहे की आपण आपल्या आयुष्यामध्ये व्यस्त असताना काही क्षण काही वेळ आपल्या मित्रांना, आपल्या फॅमिलीला, आपल्या बायकोला, आपल्या मुलांना, आपल्या आईवडिलांना आपल्याला देता आला पाहिजे. हा महत्वाचा मुद्दा आहे, समजून घेतला पाहिजे. तुम्ही कोणत्या अंगाने घेताय हे तुमचं तुम्ही ठरवा. अमृता वहिनींचा जो व्हिडिओ मी पाहिला तो व्हिडिओ आपल्या या स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता. पहा हा व्हिडिओ.
धरण उशाला कोरड घशाला हे जे तुम्ही म्हटलेलं आहे ना, हे ऐकल्याबरोबर मला वाटलं अम, देवेंद्रजी असे झळकतात माझ्यासमोर, येतात जातात येतात जातात, दिसतात रोज, पण असं पकडून त्यांच्याबरोबर वेळ घालवायचा किंवा मस्ती करायची असं करताच नाही येत.
कशाला? <laughs>
तर ते धरण उशाला असतं, कोरड घशाला असते.
ओह! वाह, वाह, वाह! पण ते रोमॅन्टिक आहेत?
नाही, <laughs> कधीच नव्हते.
आधी होते? म्हणजे लग्नाच्या आधी पण नाही, नंतर पण नाही?
व्हेरी प्रॅक्टिकल. नाही, व्हेरी प्रॅक्टिकल आणि मी रोमॅन्टिक आहे. ते एकदम प्रॅक्टिकल आणि त्यांना अ, म्हणजे रोमॅन्स तेवढा जमतही नाही आणि कळतही नाही. <laughs> त्यांना पॉलिटिक्स सोडून काही नाही कळत.
आणि मग?
अरे बाप रे बाप रे, माफ करा माफ करा मित्रमंडळीला, माफ करा. प्रश्न असा पडलाय की आज जो व्हिडिओ बघितला तर हसता हसताय ना पार नाकी न आल्या, म्हणजे पोट दुखायला लागला अक्षरशः हसून हसून, अशी परिस्थिती झाली तुम्हाला सांगतो. <laughs> म्हणजे काय झालंय, धरण उशाला आणि कोरड घशाला. अरे बाप रे बाप रे, केवढा गंभीर विषय तुम्हाला सांगतो. म्हणजे अतृप्त आत्मा ज्याला म्हणतात तीच आहे का? बरोबर आहे की नाही? अतृप्त आत्मा बाकी काय म्हणजे केवढी ती निरागसता. अहो प्रत्येक शब्दा शब्दात जाणवती, प्रत्येक हावभावामध्ये ती जाणवती, व्यक्त होतीये. आणि आज व्यक्त व्हायची वेळ आलीये. कुणाचा तरी खांदा मिळालाय म्हणून व्यक्त झाल्यात, पण अनेक वर्ष मनामध्ये साठवून ठेवलेले, लपवून ठेवलेली ती भावना आज सोशल मीडियावरती व्यक्त करायची वेळ आली. कुणामुळं? आज मी तो अमृता वहिनींचा व्हिडिओ पाहिला, धरण उशाला आणि कोरड घशाला. अतिशय गंभीर विषय, अतिशय मार्मिक विषय, याच्यावरती चर्चा तर होणार, विषय निघालाय चर्चा तर होणारच. मला असं म्हणायचंय अमृता वहिनी, पण अहो देवेंद्र भाऊ तर योगा करत होते, व्यायाम करत होते, पोट कमी करण्यासाठी आतोनात प्रयत्न करत होते, थकले की काय? एक थकेला एकदम भुकेला.
थकले असतील हो कदाचित. काय रात्र रात्र राजकारणाचे धडे गिरवता गिरवता वेळच मिळत नाही. राजकीय आयुष्य हो, काय करणार, स्वतःच्या मुलांकडं बायकोकडं लक्ष द्यायला वेळ मिळत नाही, काय करतात. हा, पण मला असं वाटतंय की जर ते बॉर्डरवरती लढत असते, सीमेवरती लढत असते, मिलिटरीमध्ये असते तर मी समजू शकतोय. बाहेर देशात नोकरी निमित्त गेले असतील तरी मी समजू शकतोय. अहो पण धरण उशाला आहे ना, बरोबर आहे का नाही? रोज तुम्ही सागर बंगल्यावरती पडी काय काय गरज आहे तुम्हाला पहाटे चार चार वाजेपर्यंत मिटिंगा घ्यायच्या? अहो थोडा वेळ प्रपंचासाठी पण द्या देवेंद्र भाऊ, थोडा वेळ द्या, मुलाबाळांकडे लक्ष द्या, बायकांकडे लक्ष द्या. नाहीतर चांगल्या झाडाला आहे ना नेहमी माकडच लटकतात, एवढं मात्र नक्की आहे. तुम्ही कितीही चांगलं झाड लावा, आंब्याचं लावा, चिंचचं लावा, बोरीचं लावा, जांभळाचं लावा, मोहर आला ना देवेंद्र साहेब, मोहर झाडाला कधी मोहर आला ना तर झाडाखालून ये जा करणारी माकडं नेहमी त्या चिंचेच्या झाडाला दगडी मारतात, त्या आंब्याच्या झाडाला दगडे मारतात. वेळ हातातून निसटतेय, दिवस कलेकलीने बदलतोय आणि आज जो टाह अमृता वहिनींनी फोडलाय तो टाह फोडण्याची वेळ मुळीच येऊच देऊ नये. म्हणून लक्ष दिलं गेलं पाहिजे. किती जरी माणूस व्यवसायामध्ये व्यस्त असेल, किती जरी माणूस नोकरीमध्ये व्यस्त असेल, तरीही आपण वारंवार सांगतोय की बायका मुलांकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. कारण हा सगळा पैसा अडका जो तुम्ही कमवताय, हे जी प्रॉपर्टी तुम्ही कमवताय, ही प्रॉपर्टी तुम्ही सोबत घेऊन जाणार आहात का? शेवटी या मातीतून उगवलंय, ह्या मातीतच ते गाडलं जाणार आहे. सोबत कुणीही कितीही करोडपती अब्जोधीश असला तरी सुद्धा सोबत काही जात नाही. शेवटी दुनिया मोह आणि माया आहे. परंतु ही जी पत्नीची छाया आहे ही कायमस्वरूपी आपल्या सोबत राहिली पाहिजे आणि ती कशा पद्धतीने तृप्त होईल हे आपण पाहिलं पाहिजे. दुसऱ्यांना अतृप्त आत्मा म्हणून हिनवता, स्वतःच्या घराकडे लक्ष द्या देवेंद्र साहेब, स्वतःच्या घराकडे लक्ष द्या. कोण आहे अतृप्त आत्मा याचा जरा मनापासून विचार करा. आज ही वेळ आली आहे अमृता वहिनींवरती. का म्हणतात आहे वहिनी असं धरण उशाला कोरड घाशाला? याचा शब्दशः अर्थ मला तरी अजून समजला नाही. नेमकं काय म्हणायचंय वहिनींना? कुठे धरण आणि कुणाला पडली कोरड, म्हणजे नेमकं काय म्हणायचंय? आमच्या पुण्यामध्ये कोरेगाव पार्कला एक ओशोचा आश्रम आहे.
ते म्हणतात संभोगाकडून समाधीकडे. शरीर, माणसाचं शरीर आहे, त्याला जसं पोट आहे, त्याला जसं आत्मा आहे, त्याला जसं मन आहे, त्याला सुद्धा भूक आहे. आणि ही जी भूक आपण वेळेवर शमवली नाही, भागवली नाही, तर मग मात्र या हृदयाच्या शरीराच्या पिंजऱ्यामधून आत्मा हा उडून जातो आणि त्याला आपण म्हणतो अतृप्त आत्मा. म्हणून तो आपण दहाव्याला त्याचे पिंडदान, पिंडाची पूजा करत असताना किंवा धावा घालत असताना त्याला जे जे हवंय, मग तो व्यसनी असेल तर त्याला तंबाखू ठेवली जाते, जो दारुडा असेल तर एखादी दारूची बाटली त्या ठिकाणी ठेवली जाते, कारण त्याच्या त्या पिंडाला कावळा शिवत नाही म्हणून की त्याचा जर आत्मा अतृप्त राहिला असेल तर तो अतृप्त आत्मा तृप्त होण्यासाठी हे सर्व काही विधिवत पूजा केल्या जातात. म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब, आपण सुद्धा अमृता वहिनींचा आत्मा तृप्त करण्यासाठी प्रयत्न करावेत, नाही तर शेवटी तर आहेच मग धरण उशाला आणि कोरड घाशाला, आहे ना. म्हणून हा व्हिडिओ मधून एक मार्मिक उदाहरण वहिनींनी या ठिकाणी मांडलंय, त्याच्यातून काय बोध घ्यायचा तो ज्यांनी त्यांनी घ्यायचा आहे. परंतु फडणवीस साहेब रात्र रात्रभर मिटिंगा करतात, राजकीय त्यांच्या आयुष्यामध्ये करिअरमध्ये ते एकदम व्यस्त असतात, गावगाव त्यांना बैठका घ्यायला लागतात. इकडची सभा झाली की लगेच दुसरी सभा असते, सकाळपासून संध्याकाळी पर्यंत, संध्याकाळपासून फार पहाटे चार वाजेपर्यंत ते राजकारणामध्ये व्यस्त असतात. त्यांना घराकडं लक्ष देण्यासाठी वेळ नसतो. वहिनी कशात रमणार ना, मग ते व्हिडिओ बनवणार, अल्बम बनवणार, गाणी बनवणार, मालिका बनवणार, ड्रेस डिझायनर करणार आणि मॉडेलिंग सारखे ते अजून वेगवेगळे प्रकार त्यांच्या आयुष्यामध्ये रमण्यासाठी किंवा व्यस्त होण्यासाठी वेगवेगळे पर्याय ते शोधत असतात. म्हणून अनेक वहिनींची गाणी आम्ही पाहिली, त्यांचं ड्रेसिंगही खूप छान असतं आणि लोकांना ते आवडतो. त्यांच्या गाण्यातला तो लता मंगेशपेक्षाही सुंदर असा कोकिळेसारखा आवाज छान आहे, करतात ते छान, प्रयत्नही खूप छान आहे. चांगल्या गोष्टींची सोबत आपण नेहमीच केले पाहिजे, परंतु की त्यांना जे हवंय ते त्यांना मिळतंय का, अजून काही प्रयत्न स्वतःचा रमण्यासाठी काही करतात का, या सु याकडे सुद्धा आमचं नेहमी प्रेक्षक म्हणून लक्ष असतं. म्हणून नेहमी नेहमी चांगला प्रयत्न करत राहणं, आयुष्यामध्ये सुखी समाधानी राहण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टींकडे आपलं मन व्यस्त करणं किंवा व्यस्त होऊन जाणं हा सुद्धा एक पर्याय असू शकतो. परंतु आपण ज्या पद्धतीनं सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण जी मांडणी केलेली आहे, आपण जे सांगितलेलं आहे ते अतिशय मार्मिक आहे. याच्यातून बऱ्याच लोकांनी धडा घेतला पाहिजे. तुम्ही एवढी मोठी डेअरिंग केलेली आहे, आज अशा माध्यमातून तुम तुम्ही मांडताय. आयुष्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे रोमांटिक आहे का, तुम्ही डायरेक्ट सपशेल नाही म्हणून सांगता की त्यांच्याकडे वेळ नाही, ते रोमॅन्टिक नाहीत. म्हणजे नेमकं तुम्हाला म्हणायचंय काय, ते रोमॅन्टिक नाही या शब्दाचा अर्थ काय घ्यायचा आम्ही? म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही अमृता वहिनींना घेऊन कधीतरी गोव्याला फिरायला गेलं पाहिजे, महाबळेश्वरला गेलं पाहिजे, कधीतरी त्यांना लोळा लोणावळा आणि खंडाळा तुम्ही दाखवला पाहिजे, थंडगार हवेच्या ठिकाणी त्यांना घेऊन तुम्ही सोबत फिरलं पाहिजे. कधीतरी दुबईला जा, न्यूयॉर्कला जा, तिकडं लंडन वगैरे स्वित्झर्लंडला न्या न्या की त्यांना फिरायला, जरा रोमॅन्टिक मूड बनवा. आयुष्यामध्ये तुमच्याकडे गडगंज पैसा आहे, भरपूर काय आहे, तुम्ही नीतिकार आहात, चाणक्यकार आहात, पण बायकोचं मन मात्र तुम्हाला समजत नाही. यापेक्षा दुर्दशा काय मांडावी हे मला आता समजत नाही. आणि ज्या माणसाला मला वाटतंय की बायकोचं मन समजत नाही, बायकोची निरागसता समजत नाही, तो माणूस म्हणून घ्यायच्या या ठिकाणी लायकीचा नाही. जर तुम्ही बायकोचे लाड पुरवत नसताल तर मग तुमचा काहीही उपयोग नाही. म्हणून फडणवीस साहेब, राजकारणातून थोडं जरा लक्ष बाजूला ठेवा, थोडं जरा लक्ष बाजूला काढा आणि काय करा, थोडासा वेळ फॅमिलीसाठी पण द्यावं. त्यांना असं टाह फोडण्याची वेळ येऊन देऊ नका. प्रत्येकानंच आपल्या आयुष्यातला अनमोल वेळ हा फॅमिलीसाठी राखून ठेवला पाहिजे. निसर्गामध्ये फिरायला शिकलं पाहिजे, बायको सोबत रोमॅन्स केला पाहिजे, बायको सोबत कधीतरी एखादी रील बनवा, फोटोशूट करा, गोव्यामधून बोटेमधून फिरायला जा, बोटिंग करा. अशा अनेक गोष्टी आपण फॅमिलीसाठी करू शकतो. बायकोसोबत आपण वेळ घालवू शकतो. आता काय दात पडल्यानंतर चणे खाणार आहात का? दात शाबूत आहेत तर चणे तर खाल्लेच पाहिजे, नाहीतर फार दात पडल्यानंतर हिरड्यामध्ये चणे चघळून काय उपयोग होणार आहे? म्हणून सावध भूमिका घेतली पाहिजे. आयुष्य कुणासाठी थांबत नाही, वेळ कुणासाठी थांबत नाही, सोबत ही केली पाहिजे. अर्धांगिनीला सोबत ही दिली पाहिजे, तिच्या सहवासात वेळ घालवला पाहिजे आणि बऱ्याच काही गोष्टी फॅमिली सोबत केल्या पाहिजे.